नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. लातूर या ठिकाणी 4800 रुपये. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर 12 लाख हेक्टर क्षेत्रावरती नुकसान भरपाई सरकारने जाहीर केलेली आहे. 12 लाख हेक्टर बाधित झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता येत्या काही दिवसामध्ये कशा प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहे का कमी होणार आहे याविषयीचे अपडेट आपण घेऊन येणार आहोत. आता बघा, सोयाबीनची आवक थोडीशी वाढायला सुरुवात झाली आहे, परंतु बाजारभाव पाहिजे तसा अजूनही मिळत नसल्याने शेतकरी वर्ग नाराज आपल्याला दिसत आहे. सरकारने जरी मदत कार्य केलेलं असले तरी सरकारची मदत ही तुटपुंजी मदत आहे. हेक्टरी 15,000 ते 20,000 अतिशय कमी मदत आहे. कारण आपण जर उत्पादन बघितलं तर सोयाबीन कमीत कमी हेक्टरी लाख ते 1.5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला उत्पादन देत असते, परंतु कमी जे काही नुकसान असल्यामुळे शेतकरी वर्ग या नुकसान भरपाईकडे पाठ फिरवत आहे. अशा परिस्थितीत सरकारने योग्य ती जाहीर मदत किंवा जो बाजारभाव आहे राहिलेल्या पिकांना सुद्धा चांगला देणं अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. मलकापूर 3920 क्विंटल अवकाळी 4000 ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.3 रुपये मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अकोला मार्केट 3470 क्विंटल अवकाळी 4000 ते 4470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी 40 ते 44.7 रुपये अकोला या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आहे. लातूर मार्केट 9450 क्विंटल अवकाळी 4100 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी 41 ते 48 रुपयापर्यंत आजचा या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 5890 क्विंटल अवकाळी 4000 ते 4380 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी 40 ते 43.8 रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे बाबुळगाव 900 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर 40 ते 45 रुपयापर्यंत बाबुळगाव या शहराचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. अमरावती 4100, हिंगोली 4300, लातूर 4480, लातूर मुरुड 4250, मालेगाव 3900, हिंगणघाट 4400, उमरेड 4400, 4500 रुपये, हिंगोली खानेगाव नाका 4100, मुरुम 4200 रुपये, अहमदपूर 4400 ते 500 रुपये, जामखेड 4300 रुपये, मूर्तिजापूर 4300, 4400 रुपयेपर्यंत आजचा सोयाबीन मार्केट थोडासा आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळतं. शेवगाव 4000, अहमदपूर 4400, मुरुम 4200, सिंदखेड राजा 4200, बाबुळगाव 4400 ते 4500 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.